नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे काव्याने सतत अपमान करून आता पार्थ ठरवतो, त्यांना जर हे नातंच मान्य नसेल ना तर मीही आता त्यांच्या मागे मागे जाणार नाही, त्यांना राहू दे त्यांचं आयुष्य लखलाख त्यांना, आता मी अजिबातच त्यांच्या मागे मागे जाणार नाही असं मात्र आता पार्थ ठरवतो आणि तोही काव्याशी अबोला धरतो. दुसरीकडे मात्र रम्या तिथे येते आणि ऑफिसचं डील झाला आहे अशी गुड न्यूज देते. त्यानंतर मात्र तिला जाणीव असते त्या दोघांचं भांडण झालेलं आहे, त्याचा फायदा ती घेते आणि खुश होऊन म्हणते चल आज आपण सेलिब्रेट करायलाच हवं, मस्त मूवी बघायला जाऊया नाहीतर पिझ्झा वगैरे खायला जाऊया. परंतु इकडे आता तो म्हणत असतो तू जा इथनं, मला एकट्याला राहू द्या. तर ती म्हणते मी एकट्याला तुला राहू देणार नाही, तुला काही त्रास होत असेल तर मला सांग ना, माझ्याबरोबर शेअर कर असं म्हणून ती त्याला पुन्हा हात लावते. तर आता पार्थ मात्र जोरातच चिडून तिचा हात झटकतो आणि जा इथनं, मला एकट्याला राहू दे सांगितलं ना. तर मात्र आता तिथनं रम्या निघून जाते. परंतु जाताना ती त्याला बघत म्हणते की जो पार्थ नेहमी त्या काव्यासाठी स्टँड घेत सगळ्यांशी भांडत असतो ना, आज तो तिच्याशीच भांडला आहे, त्यामुळे हे भांडण एकदमच भारी झालं आहे आणि हे भांडण मी काय लवकर संपू देणार नाही, शेवटी मी पण रम्या आहे. इकडे पार्थ मात्र काव्याचाच विचार करत असतो की किती काही झालं तरी त्या मला नेहमी मागे फिरून बघत पण नाही आणि नेहमी माझी हडतोड करतात, त्यामुळे आता मी मात्र त्यांच्या मागे जाणार नाही, त्या त्यांच्या मार्गाने आणि मी माझ्या मार्गाने. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अनिशाला म्हणजेच काव्या तिच्या मैत्रिणीला सगळं काही घडलेला प्रकार सांगते, तेव्हा तिची मैत्रीण हसून तिला म्हणते आणि तेव्हा काव्या म्हणते तू का असं हसते आहे? तेव्हा ती म्हणते आज दिवसभरात तू इतकं सगळं बोलली पण त्यामध्ये जीवाचं तू एकदाही नाव काढलं नाही, तुझ्या सगळ्या बोलण्यामध्ये पार्थच होता, तू आता पार्थच्या हळूहळू प्रेमात पडायला लागले आहे, हे मात्र काव्याला मान्य नसतं. दुसरीकडे मात्र इस्त्रीचे कपडे मोजून घेत असते नंदिनी, तेव्हा मात्र त्या शर्टवर के लिहिलेलं असतं आणि ते बघून नंदिनी जोरात घाबरते आणि शर्ट खाली फेकते. तेव्हा मात्र आता काका विचारता काय झालं, कपड्यांचा शॉक वगैरे बसला की काय? दुसरीकडे आता काव्या रिक्षा थांबवते आणि त्या रिक्षामध्ये मात्र पार्थ म्हणत असतो की या ना बसा. तर आता अनिशा म्हणते काय झालं, तू बसत का नाही, रिक्षा तर थांबवली आहे ना. तर आता काव्या म्हणते काही झालं तरी या जन्मात काय मी या रिक्षात बसणार नाही. इकडे मात्र आता काव्याला सगळीकडे पार्थ दिसत असतो, परंतु पार्थने मात्र आता तिच्या मागे येणं बंद केलेलं असतं. त्यामुळे आता येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता काव्याला या गोष्टीचा त्रास होताना आपल्याला दिसणार आहे, कारण पार्थने मात्र आता तिला इग्नोर करायचं ठरवलेलं असतं आणि इकडे काव्या मात्र हळूहळू पार्थच्या प्रेमात पडत असते. त्यामुळे सगळीकडे मात्र आता तिला पार्थचा भास होत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.